हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बघणार आहोत पारंपरिक पद्धतीने तांदळाची खीर कशी बनवायची. तर आज ना मी आजी, नानी, आई जशी आपली खीर बनवते की नाही, एकदम पारंपरिक, कोणत्याही मिक्सरचा वापर न करता, मिक्सरमध्ये तांदूळ बारीक न करता, फक्त आज आपण शिजवून घोटूनच खीर बनवणार आहोत. जशी आपली आजी नानी बनवायची ना तशीच, एकदम क्रीमी मलाईदार. तर त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला इथं अर्धा वाटी किंवा अर्धा कप, मी इथे मेजरमेंट कपाचा माप घेतला आहे. तर अर्धा कप इतकं आपल्याला बासमती राईस घ्यायचा आहे. बासमती तांदूळ छान स्वच्छ साफ करायचा आहे. त्यानंतर 2-3 पाण्याने धुवून घ्यायचा अशा प्रकारे. तर इथे मी तांदूळ धुवून घेतलेला आहे. गॅसवर एक कढई ठेवायची आहे. कढईना आधी गरम करायचं, त्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचाभर तूप ॲड करायचं किंवा 1 टेबलस्पून इतकं तूप ॲड करून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी 1 चमचाभर तूप ॲड केलेला आहे. तूप छान गरम करायचं आपल्याला. तर इथे तूप छान गरम झालेलं आहे. आता आपण जो धुवून ठेवलेला भात आहे ना तांदूळ, तो तांदूळ इथे ॲड करायचा आहे आणि आपल्याला हा तांदूळ आता छान भाजून घ्यायचा आहे. तर तांदूळ भाजायला 4-5 मिनटं लागतात. 4-5 मिनिटापर्यंत खरपूस आपल्याला हा तांदूळ भाजून घ्यायचा आहे. तांदूळ भाजल्याने एकतर तो खूप छान असा शिजला जातो, व्यवस्थित क्रॅक होतात, म्हणजे एकदम सॉफ्ट तांदूळ शिजतो. म्हणून आपल्याला आधी ना तुपामध्ये छान भाजायचा आहे. तुपाचा फ्लेवर पण येतो, त्याच्यामुळे आपल्याला 5-6 मिनिटापर्यंत छान भाजून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तर आता तुम्ही बघू शकता याच्यातलं पाणी पूर्ण ड्राय झालेलं आहे आणि तूप रिलीज होतोय, म्हणजे आपला तांदूळ व्यवस्थित भाजला आहे. आता या स्टेजवर आपल्याला त्याच्यामध्ये 1 ग्लासभर पाणी ॲड करायचं आहे. जेवढं आपल्या भाताला शिजायला लागेल ना तेवढं पाणी इथे ॲड करून घ्यायचं आहे. तर फक्त मी इथे 1 ग्लास इतकं पाणी पुरेसं आहे तेवढं पाणी ॲड केलेलं आहे. इथे तुम्ही पाण्याऐवजी दूधसुद्धा ॲड करून भात शिजवू शकता, पण खूप जास्त दूध लागेल म्हणून ना इथे मी 1 ग्लास पाण्यामध्ये आधी भात शिजवून घेते, त्याच्यानंतर आपल्याला दूध ॲड करायचं आहे. तर बघा इथे भात छान शिजलेला आहे. आता आपल्याला त्याला छान असं घोटून घ्यायचं आहे, भाताला मॅश करून घ्यायचं आहे. आता ही स्टार्टिंग आहे, इथूनच आपल्याला भाताला मॅश करत राहायचं आहे, म्हणजे तो शेवटपर्यंत एकदम क्रीमी रबडीसारखा टेक्स्चर येईल. तर थोडंसं इथे मी भाताला घोटून घेतला आहे, मॅश करून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये 1 लिटर इतकं दूध ॲड करायचं आहे. आपल्याला फक्त भात शिजवण्यासाठी आता आपल्याला 1 लिटर दूध ॲड करायचं आहे. इथे मी पूर्ण 2 लिटर दुधाचा वापर करणार आहे. तर आधी मी इथे 1 लिटर दूध ॲड केलेलं आहे आणि व्यवस्थित आता आपल्याला याला ढवळून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आणि शिजवून घ्यायचं आहे. ज्यावेळेला आपण भाताची खीर बनवतो ना, तांदळाची खीर बनवत असतो ना, त्यावेळेला घोटणं खूप आवश्यक आहे. कंटिन्युअसली तुम्ही जर याला चालवत राहाल, घोटत राहाल ना, त्या खिरीचा टेक्स्चर खूपच क्रीमी होतो, छान असा मलाईदार, जशी आपली रबडी असते की नाही दुधाची, तसाच टेक्स्चर होतो. त्याच्यासाठी कंटिन्युअसली त्याला ढवळत राहा, मध्ये मध्ये त्याला घोटत राहा, म्हणजे छान खीर बनून तयार होईल. तर इथे दुधाला छान उकळी आलेली आहे आणि आता मी याला कंटिन्युअसली चमचने ढवळून शिजवून घेणार आहे. तर आता इथे आपण ना चम्मच चेंज करून घेऊया. इथे एक छान असा खोल चमच घ्यायचा, जसं आपण वरण वगैरे वाढतो की नाही तसं आपल्याला चमच, स्टीलचा चमच वापरायचा इथे, म्हणजे त्याच्याने कसं छान व्यवस्थित आपल्याला घोटता येईल. तर इथे मी चम्मच चेंज केलेला आहे आणि त्या चम्मचने आता घोटून घेणार आहे. जोपर्यंत भात पूर्णपणे मॅश होत नाही, शिजून एकदम घट्ट रबडीसारखा होत नाही ना, तोपर्यंत आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. कंटिन्युअसली असं चालवत राहायचं, ढवळत राहायचं आणि भाताला मॅश करत शिजवून घ्यायचं आहे. तर अजून शिजलेला नाही आहे बघा, भात खूपच असं दाणे दाणे आहे. तर अजून आपल्याला 10-15 मिनटं लागू शकतात. 10-15 मिनटापर्यंत असंच आपल्याला कंटिन्युअसली याला शिजवत राहायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता भात बऱ्यापैकी शिजत आलेला आहे आणि खूप जास्त इथे मॅश पण झाला आहे, पण अजून प्रॉपर शिजलेला नाही आहे. अजून आपल्याला घोटून याला जोपर्यंत याच्यातली कन्सिस्टन्सी घट्टसर होणार नाही आणि जोपर्यंत दूध आणि भात एकत्र मिक्स होणार नाही तोपर्यंत याला आपल्याला शिजवायचं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता भात आणि जो दूध आहे तो एकत्र मिक्स झालेला आहे. छानपैकी असा रबडीसारखं टेक्स्चर आलेला आहे. आता बघा याला ना मी याला घोटणीनं घोटून घेणार आहे. तर या स्टेजवर आपल्याला छान 5-6 मिनिटापर्यंत घोटून घ्यायचं आहे. कंटिन्युअसली तुम्ही असंच घोटत राहणार ना, खरं सांगते तुम्ही या खिरीची टेस्ट आणि याचा टेक्स्चर आणि ही जी खीर बनणार आहे ना अप्रतिम बनून तयार होणार आहे. तर माझ्याकडे ना ती डाळ घोटणी नाही आहे, पण माझ्याकडे हँड विस्कर आहे, तर याच्यानेच मी 5-6 मिनिटापर्यंत असंच घोटून घेतलेलं आहे. आणि आता बघा बऱ्यापैकी आपला भात पूर्णपणे इथे मॅश झालेला आहे. पूर्णपणे काय पूर्णच मॅश झालेला आहे बघा. अजून याच्यापेक्षा जास्त मॅश करायचं नाही, कारण अजून आपण याला दूध ॲड केल्यानंतर परत अर्धा तास शिजवणारच आहोत, तर अजून ती मॅश होणार आहे. तर एकदा घोटून घेते म्हणजे बुडाला वगैरे लागणार नाही, कारण आता खूप घट्ट झालेलं आहे दूध आहे याच्यात फक्त, त्याच्यामुळे लवकर बुडाला लागते. कंटिन्युअसली याला ढवळत राहायचं. तर बघा छान इथे मी पूर्ण शिजवून घेतलेला आहे, मस्त असा भात शिजलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला दूध ॲड करायचं आहे. तर जेवढी आपल्याला पातळ खीर लागणार आहे ना तेवढं इथे दूध ॲड करून घ्यायचं आहे. आधी इथे मी 1 लिटर इतकं दूध ॲड केलेलं आहे. अजून आपल्याला याच्यामध्ये आता या स्टेजवर 1 लिटर इतकं दूध ॲड करून घ्यायचं आहे. तर दूध ना आपल्याला फुल क्रीम दूध ॲड करायचं आहे. फुल क्रीम दूध ॲड केल्याने ना खिरीचे टेक्स्चर आणि टेस्ट वेगळीच येते, खूपच छान येते. त्याच्यासाठी पूर्ण मलाई सहित दूध ॲड करायचं आहे. गरम करून असेल तर वरची मलाई पण ॲड करून घ्या आणि गरम करून नसेल तर दूध असंच पूर्ण ॲड करून घ्या, म्हणजे चवीला खूप छान लागेल खीर, एकदम क्रीमी, जसं आपण बासुंदी खातो की नाही तशीच लागेल. तर बघा इथे मी पूर्ण दूध ॲड केलेला आहे आणि खूप छान एकही यामध्ये भाताची कणं दिसत नाही, एकदम मॅश झाला आहे भात. अशा प्रकारचा आपल्याला आधी शिजवून घ्यायचा आहे 1 लिटर दुधामध्ये. त्यानंतर 1 लिटर दूध ॲड करायचं आहे. अजून आपल्याला भरपूर वेळेला शिजवायचं आहे, अजून आपली खीर बनलेली नाही आहे. खीर बनवायला ना तासन तास लागतात, पटकन बनत नाही, पण चवीला खूप छान लागते. एकदा बनवलं का तुम्ही 2-3 दिवस आरामाने खाऊ शकता. तर बघा दूध ॲड केल्यानंतर ना दुधावरची मलाई राहिलेली होती बाजूला, ती मी पूर्ण यामध्ये ॲड करून घेतलेली आहे आणि व्यवस्थित आता याला घोटून घेणार आहे. छान दुधाला मिक्स करून घ्यायचं आहे भातामध्ये आणि कंटिन्युअसली ना आता आपल्याला याला ढवळत राहायचं आहे, शिजवून घ्यायचं आहे. तर याच्यामध्येच ना मी आता 10-15 इथे केसराचे धागे ॲड केलेले आहे, केसर ॲड केलेला आहे. केसरनी फ्लेवर पण छान येतो आणि कलर पण येलोइश खूप सुंदर येतो, म्हणून इथे मी ॲड करून घेतलेला आहे. असेल तर ॲड करा, नसेल तर स्किप केलं तरी चालेल. तर बघा मी ॲड केल्यानंतर परत याला कंटिन्युअसली ढवळत राहणार आहे. आणि हा व्हिडिओ ना मी नाईटला बनवलेला आहे, म्हणून तुम्हाला थोडंसं अंधार, थोडंसं ब्लर दिसत असेल, त्याच्यासाठी सॉरी हां. तर बघा इथे मी साखर ॲड करते. तर जवळपास आपल्याला इथं 2 लिटर दुधामध्ये ना 1.5 कप इतकी साखर किंवा 1.5 वाटी इतकी साखर ॲड करायची आहे. तर मी आधी 1 कप ॲड केली, त्याच्यानंतर परत अर्धा कप इतकी साखर ॲड करून घेतलेली आहे. आणि कारण साखरेचा भरपूर पाणी सुटतो, तर अजून आपल्याला ह्याला अर्धा तासापर्यंत या खिरीला शिजवायचं आहे. कंटिन्युअसली ढवळत राहायचं जोपर्यंत याची कन्सिस्टन्सी बॅलन्स होत नाही, व्यवस्थित क्रीमी टेक्स्चर येत नाही ना, तोपर्यंत परत आपल्याला या खिरीला शिजवून घ्यायचं आहे. तर बघा आता खीर खूप पातळ आहे आणि अजून कलर पण व्यवस्थित आलेला नाही आहे, म्हणून आपल्याला ना असं त्याला शिजवत राहायचं आहे, कंटिन्युअसली ढवळत राहायचं आणि घोटत राहून शिजवून घ्यायचं आहे. तर आता तुम्ही बघा खूप छान घट्ट झालेली आहे खीर, छान असं दूध आणि खीर एकत्र मिक्स झाला आहे. आणि या स्टेजवर आपल्याला इथं 5-6 हिरव्या इलायची आहे ना, त्याला कुटून त्याचा पावडर भरून इथं ॲड करायचं आहे. एक पाव चमचा इतकं इलायची पावडर ॲड करून घ्यायचं आहे. आणि आता तुम्ही बघू शकता आपली खीर इथे परफेक्ट शिजून तयार झालेली आहे. पण एकदम घट्टही नाही, खूप पातळही नाही, जशी आपली रबडी असते की नाही तसंच टेक्स्चर आलेलं आहे. आता या स्टेजवर गॅस बंद करून घ्यायचा आहे, कारण थंड झाल्यानंतर अजून घट्ट होईल थोड्या वेळाने, त्याच्यासाठी या स्टेजवर गॅस बंद करायचा आहे. एका पॅनमध्ये ना मी दुसरीकडे ती कढई ठेवलेली आहे, त्या गॅसवर पॅन ठेवायचं आहे, त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा तूप ॲड करायचा आहे. आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स कट करून ॲड करायचे, तर 5-6 बदाम, 5-6 काजू, 5-6 पिस्ता आणि एक मोठा चमचा भर इथे मी चारोळ्या घेतल्या आहे. त्यांना छान असं तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. व्यवस्थित 2-3 मिनिटापर्यंत तुपात इथे फ्राय करायचं आहे. तुपात मस्त छान असं फ्राय करून घेतलं ना छान क्रंची होतात, कारण आता थंडीमध्ये थोडेसे नरम पडलेले असतात ना, त्यामुळे छान तुपात फ्राय करायचं. त्याच्यानंतर कोणत्याही वस्तू गोड पदार्थामध्ये जर आपण मिक्स करत असणार ना, थोडेसे तुपात भाजून ॲड केलं ना त्याचा क्रंची फ्लेवर येतो, टेस्ट खूप छान येते, म्हणून इथे थोडंसं भाजून घेतलं आहे. जर तुम्हाला डायरेक्ट ॲड करायचं असेल ना तर कट करून डायरेक्ट खिरीतसुद्धा असंही ॲड करून घेऊ शकता बिना फ्राय करता. तर बघा इथे मी खीर थोडीशी थंड झालेली आहे. आता परत गॅस ऑन करून घेतला आहे आणि गॅसवर कढई ठेवली आहे. आता आपल्याला परत याला ड्रायफ्रूट्स ॲड करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर 5-6 मिनिटापर्यंत असं शिजवून घ्यायचं आहे. तर एकदा ढवळून घेतला आहे, थोडीशी खीर आता बघा इथे परत उकळायला लागलेली आहे. आता याच्यामध्ये ना आपण फ्राय करून घेतलेले ड्रायफ्रूट्स ॲड करून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे कितीही ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता, कमी जास्त, किंवा जे आवडतात ते ॲड करा, जे आवडत नाही ते स्किप करून घ्या. तर बघा इथे मी पूर्ण ड्रायफ्रूट्स ॲड केलेला आहे आणि परत याला मी 4-5 मिनिटापर्यंत असं शिजवून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता खिरीचा कलर पूर्णपणे चेंज झालेला आहे, कारण आपण जे केसर टाकले आहेत ना त्याचा पूर्ण कलर उतरलेला आहे. छान अशी येलोइश व्हाईट अशी वेगळीच क्रीम क्रीमी टेक्स्चर इथे तयार झालेला आहे, छान कलर आलेला आहे आणि इथे आपली तांदळाची खीर बनवून तयार झालेली आहे. मस्त अशी घट्टसर छान दाटसर क्रीमी आणि जशी रबडी असते ना तशीच इथे आपली तांदळाची खीर बनवून तयार झालेली आहे. एकदम सोप्या पद्धतीने ही खीर बनवायची आहे. याच्यामध्ये खूप जास्त इंग्रेडियंट्स लागत नाही, कमीत कमी साहित्यामध्ये पण एकदम रिच अशी क्रीमी आपली तांदळाची खीर बनवून तयार होते. तर बघा इथे मी कंटिन्युअसली 5-6 मिनिटापर्यंत असंच याला शिजवून घेणार आहे आणि त्याच्यानंतर आपण याला गॅस बंद करून थोड्या वेळाने याला सर्व करून घेणार आहोत. तर बघा इथे छान खीर बनलेली आहे आणि आपल्या आई, आजी, नानीच्या हाताला चव याच्यामुळे जास्त असायची कारण त्यांनी पारंपरिक कोणताही शॉर्टकट न वापरता छान असं मन लावून कोणताही पदार्थ किंवा कोणतीही डिश बनवायची ना, त्यांच्यामुळे त्याच्या हाताला चवच वेगळी असायची. आता आपण काय करतो ना, पूर्ण गोष्टीला शॉर्टकट वापरतो, जसं तांदूळ मिक्सरमध्ये बारीक करणं, डायरेक्ट खीर बनवणं. ते न करता तुम्ही एकदा अशा पद्धतीने बनवून बघा. तुम्ही याच्यानंतर कधीही बासुंदी बनवण्याऐवजी ना तांदळाची खीर बनवण्यास तुम्हाला आवडेल. तर बघा इथे मी गॅस बंद करून घेतलेलं होतं, छान थंड झालेली आहे खीर आणि आता मी सर्व करून घेते. तर एक बाउल घ्यायचं मस्तपैकी, त्याच्यामध्ये आपल्याला ही खीर सर्व करून घ्यायची आहे. बघा गरम गरम छान बासुंदीपेक्षाही छान खीर इथे बनवून तयार झालेली आहे. बासुंदी म्हणा की रबडी म्हणा. तर इथे मी खीर छान सर्व करून घेतलेली आहे. बघा टेक्स्चर बघा, खूप जास्त पातळही नाही, खूप घट्टसरही नाही आहे, छान अशी दाटसर खीर इथे बनवून तयार झालेली आहे. वरून आपल्या आवडीप्रमाणे थोडेसे आपण जे फ्राय करून घेतलेले ड्रायफ्रुट्स होते ना त्याच्यातून मी काढून घेतले बाजूला, ते वरून गार्निश करून घ्यायचे आहे. थोडेसे चारोळ्या, थोडासा पिस्ता आणि थोडंसं काजू इथे मी ॲड केलेला आहे आणि इथे आपली खीर बनवून तयार झालेली आहे. बघा इथे मी थोडंसं पिस्ता वगैरे वरून ॲड केलेला आहे. तर तुम्हाला ही पूर्ण रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अजून अशाच घरगुती रेसिपी हवी असेल तर कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.